Rohit Patil Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ट्रेकसाठी. सो या जर्नीमध्ये तुम्ही आपल्यासोबत जोडून राहा. आता आपण स्टेशनला आहोत. स्टेशनवरनं ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन आली की आपण जाणार आहोत. आपले फ्रेंड्स थांबलेले आहेत तिकडे. आणि तर असंच या जर्नीमध्ये आपल्यासोबत जोडून राहा. चला.
हाय.
तर देवांश आणि अमोलदादा आपल्याला भेटलेलं आहे. सो ही जर्नी अशीच कंटिन्यू राहील. अजून आपले फ्रेंड्स येत आहेत. सो असंच जोडून राहा आपल्या ब्लॉगसोबत. आपण खूप धमाल मस्ती करूया या व्हिडिओमध्ये. चला तर मग. तर नमस्कार मित्रांनो, रोहित पटेल ब्लॉग्समध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे सुधागड येथे. हा जो किल्ला आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये आणि पाली तालुक्यामध्ये आहे. तर आता जे आपण गावामध्ये आहे, जो बेस्ट विलेज आहे तो पाच्छापूर दर्यागाव म्हणून आहे आणि इथनं आपण ट्रेकला सुरुवात करणार आहे. तर आपल्यासोबत छोटा ट्रेकर जो लास्ट आपण व्हिडिओमध्ये पाहिला असेल त्याला, हरिश्चंद्रगडचा व्हिडिओ जर तुम्ही नसेल पाहिला तर नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये आपण देवांशसोबत ट्रेक केला होता. तर देवांशचा हा 9वा ट्रेक आहे आणि देवांश हाय कर. सो आपल्यासोबत देवांश पण आहे आणि मार्गी सुद्धा आहे. तर हा ट्रेक आपण सुरू करतोय. तर आत्ता 9:30 वाजलेले आहेत आणि आपण ठाण्यावरनं सकाळी 6 वाजता निघालो होतो. तर आत्ता पोहोचलो आपण आणि चला असंच आमच्यासोबत जोडून राहा, आपण ट्रेकला सुरू करू. ट्रेकला सुरुवात झाली आता आणि आता थोडं वर आलोय, एक टप्पा पार केलाय. तुम्ही व्ह्यू बघू शकता, अप्रतिम व्ह्यू आहे.
सुधागड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. सुधागड म्हणजे भोर संस्थानाचे वैभव. पूर्वी या गडाला भोरप असे म्हणत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी 1657 ते 58 मध्ये जेव्हा आदिलशाही मुलूख जिंकला त्यावेळी हा किल्ला स्वराज्यात सामील झाला असावा.
आम्ही पायथ्यापासून आता 2 सीड्या चढून वरती आलोय आणि आत्ताच पावसाची झुलूक आली. वातावरण एवढं भारी झालंय, एवढं थंडगार आहे आणि त्यामध्ये वरून पाऊस पडतोय, जोरदार वारा आहे आणि जे ट्रेक करायला मजा येते ती अविस्मरणीय आहे. खूप एक्साइटमेंट आहे, कारण हा जो किल्ला आहे त्या किल्ल्याचा तेवढाच मोठा इतिहास आहे आणि ऐतिहासिक वारसा असलेला हा किल्ला आपण पाहण्यासाठी जातोय सुधागड. तर असंच आपल्या ब्लॉगसोबत जोडून राहा. अजून तुम्हाला खूप काही दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आपल्या व्हिडिओच्या मार्फत. असंच आपल्या व्हिडिओसोबत जोडून राहा. देवांश, हे देवांश, कसं आहे ट्रेक?
चांगला.
कसं वाटलं?
चांगला.
How the जोश? एनर्जी कुठपर्यंत आले? एनर्जी किती फुल आहे?
आई एवढी फुल. आता पिली ना.
पिल्ली तू? तुम्ही कुठले? दर्यागावचे. कधीपासून हा व्यवसाय करता? पर्यटक खूप येत असतील ना? सो मध्ये ब्रेक घेतला आम्ही थोडासा आणि आता परत निघालोय.
इकडे वातावरण खूप भारी आहे. आम्ही गेले 1.5 ते 2 तास झाले ट्रेक करतोय. थोडी विश्रांती सुद्धा घेतली. देवांश, कसं वाटतं तुला? काय बोलशील आपल्या व्ह्युअर्सला सांग, कसं आहे किल्ला, कसा आहे? एक्साइटमेंट आहे ना, खूप मजा येते ना? तुम्ही पण नक्की या, या फोर्टला व्हिजिट करा आणि आपला ऐतिहासिक वारसा जपा. तर हा फोर्ट जो आहे Sudhagad Fort आहे, बघू शकता तुम्ही, अप्रतिम आहे. चला आपल्या ब्लॉग सोबत तुम्ही या फोर्टचा आनंद घ्या. सुरुवातीला आपण पाहिलं, सुरुवातीला आपण चालताना पायऱ्या वगैरे नव्हत्या, पण आता पायऱ्या तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी चढण्यासाठी पायऱ्या आहेत. थोडी काळजी घ्यावी लागेल कारण पावसाळा आहे आणि रस्ता स्लिपरी आहे. ए धावू नको, थांब.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री शिवछत्रपतींचा पदस्पर्श या गडाला झाला आणि त्याचे नाव सुधागड ठेवले गेले. या गडाची साधारण उंची 590 मीटर आहे. झाडांमध्ये लपलेला हा गड विस्ताराने फारच मोठा आहे. या गडावर जाण्यासाठी तीन प्रमुख वाटा आहेत. याचा इतिहास म्हणजे सुधागड हा किल्ला फार प्राचीन आहे. या परिसरात अस्तित्वात असणारी ठाणाळे लेणी ही 2200 वर्षापूर्वीची आहेत. यावरून असे अनुमान निघते की सुधागड हा देखील तितकाच जुना किल्ला असावा. पुरातन भृगु ऋषींनी येथे वास्तव्य केल्याचे अनेक उल्लेख आढळतात. याच ऋषींनी भोराई देवीची स्थापना या डोंगरावर केली. गडाच्या पायथ्याशी असलेल्या पाच्छापूर या गावातच छत्रपती संभाजीराजे व औरंगजेबाचा बंडखोर मुलगा अकबर यांची भेट झाली होती. महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात असलेल्यांपैकी अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी चिटणीस, त्यांचा मुलगा आवजी बल्लाळ आणि हिरोजी फर्जंद या सर्वांना भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी छत्रपती संभाजीराजांनी सुधागड परिसरात असणाऱ्या परली गावात हत्तीच्या पायी दिले. या गडावर जाण्याच्या वाटा म्हणजे सवाष्णीचा घाट, तैलबैला गावातून सरळ धोंडसे या गावी यावे अथवा पालीगाव ते धोंडसेगाव हे अंतरही 12 किलोमीटर अंतर आहे. पालीहून धोंडसे गावी यावे, तिथून गडावर जाण्यासाठी 3 तास लागतात. या वाटेने आपण दिंडी दरवाजात येतो.
सो चिलखती बुरुज आहेत दोन्ही बाजूला, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण परत वर जातोय आता गडाच्या दिशेने. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तो थोडं वर आल्यावर अप्रतिम वॉटरफॉल बघायला मिळतोय. सो फायनली गडावरती आपण पोहोचलोय आणि चोहीकडे तुम्हाला धुकं बघायला मिळेल. अप्रतिम व्ह्यू आहे, शब्दात सांगता येत नाहीये. हा एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे आणि ट्रेक करताना सुद्धा तेवढीच मजा आली. आम्हाला ट्रेक करताना 2.5 तास लागले साधारणतः. हा ट्रेक थोडासा रिस्की आहे कारण स्लिपरी खूप आहे. जसं जसं आपण गडाच्या वरती येतोय तसे जसे धबधबे बघायला मिळतात, पण खडकांवर असलेली नीळ त्यामुळे पाय घसरण्याची खूप शक्यता असते. सो सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. सो आपण बघू शकता. कसं वाटतं दादा, काय बोलशील, ट्रेक कसा होता
एक नंबर. माझा पहिला ट्रेक आहे हा.
आणि काय एक्सपिरियन्स आहे
जाम भारी एक्सपिरियन्स असा की स्टॅमिना तर पाहिजे. एवढा गड चढायचा 2.5 तास लागले आम्हाला.
आणि व्ह्यू बघून काय बोलशील?
मजा आली भरपूर. वातावरण एकदम मस्त आहे, व्ह्यू सगळ्यात भारी. असा ट्रेक पहिल्यांदा मी अनुभवला आहे. एक नंबर.
सो तुम्ही पण नक्की व्हिजिट करा सुधागडला, अप्रतिम अनुभव तुम्हाला सुद्धा येईल. आणि असंच आपल्या ब्लॉगसोबत जोडून राहा, अजून आपण खूप धमाल मस्ती करूया. सो समोर महादेवाचं मंदिर आहे, तिकडे आपण जाऊन दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊया. सो हे महादेवाचं मंदिर आहे आणि मंदिराच्या सुरुवातीला आपण बघू शकता गणपती बाप्पाचं सुद्धा मूर्ती आहे.
सो आपण जे पाहतोय मागे महादेवाचं मंदिर आहे आणि महादेवाच्या मंदिराच्या मागे लगेचच एक तलाव आहे आणि किल्ल्यावर जी पाण्याची व्यवस्था आपण पाहू शकता तलावाच्या सहाय्याने केली असावी. तर हे तलाव या किल्ल्यावर आहे. रस्ता तुम्ही बघू शकता, एकदम स्लिपरी आहे, खूप जास्त काळजी घ्यायला लागते. आणि जो व्ह्यू आहे तो बघण्यासारखा आहे, अप्रतिम व्ह्यू आहे. खरं तर आता मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि झऱ्यामध्ये थोडं हातपाय धुवून फ्रेश झालो. त्यानंतर आमची वाट वळली आता किल्ल्याकडे. खरं तर हे माझं भाग्यच आहे की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो आणि त्याच महाराजांचे हे जे किल्ले आहेत ते मला एक्सप्लोअर करायचं संधी मिळते. सो आता दुपारचे 12:45 झालाय आणि व्ह्यू खूप सुंदर आहे. खरं तर सुधागडला जे हा फोर्ट आहे सुधागड, सुधागड म्हणजे सुंदर आणि गोड असा हा फोर्ट आहे आणि खरंच खूप सुंदर आहे, नावाप्रमाणे सुंदर आहे हा किल्ला. तुम्ही सुद्धा या किल्ल्याला नक्की व्हिजिट करा आणि एक्सप्लोअर करू शकता तुम्ही नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन अनुभव तुम्हाला येतील, नवीन नवीन लोक तुम्हाला भेटतील आणि त्यांचे एक्सपिरियन्स तुम्हाला ऐकायला मिळतील. सो आपण चालत चालत तिकडनं आलो आणि तिकडनं आपण मंदिराकडे गेलो आणि हे समोर इकडे मंदिर आहे आणि मंदिराच्या मागे लेक आहे, तलाव आहे. अप्रतिम एक्सपिरियन्स आहे सुधागडचा आणि खरंच खूप बरं वाटलं. हा किल्ला खूप बघण्यासारखा आहे आणि या किल्ल्यावर ऐतिहासिक अवशेषसुद्धा अजूनही आहेत आणि अजूनही खूप सारे सिक्रेट्स या किल्ल्यामध्ये दडलेले असावेत. खूप भारी वाटतं मला एक्सप्लोअर करताना, मला आनंद वाटतो आणि एक वेगळीच एनर्जी निर्माण होते जेव्हा मी काही अशी नवीन गोष्ट एक्सप्लोअर करतो. क्युरियस असतो खूप ती गोष्ट एक्सप्लोअर करण्यासाठी, म्हणून मला फिरायला आवडतं. स्लोली स्लोली आता आपण जातोय, गड एक्सप्लोअर करतोय. सो किल्ल्यावर तुम्ही बघू शकता माकडं सुद्धा आहेत आणि त्यांच्यापासून सावध राहा, कारण काही इन्सिडेंट होऊ शकतो. काळजी घेण्यासाठी त्यांच्यापासून दोन हात लांबच राहिलोय. आणि आता आपण इकडे या वाटेने जातोय.
आपली मॅगी आहे ना, ते घेऊन जाणार मग.
सो आता आपण आहोत किल्ल्याच्या राजवाड्यामध्ये आणि तिकडेच आपण आता मॅगी वगैरे बनवायला लावले. सो हे खाऊन झालं की आपण जाणार आहोत अजून किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. तर इकडे माकडं तुम्ही बघू शकता.
अरे धुवून घे पाणी.
काय तुझ्या बॅग मध्ये ते झालं ना. आणि 2 मिनिटात ऍडला होता ते.
सो राजवाड्यातून आता आपण निघालोय आणि इथनं अनेक वाटा आहेत. चोर वाट आहे, त्यानंतर मंदिराकडे जाण्यासाठी वाट आहे, त्यानंतर आपण बघू शकतो चोर दिंडीत तटबंदी आहे इकडे. दुपारचे 2 वाजलेत आणि आता आपण जातोय भोराई देवीचं मंदिर आहे आणि तिकडेच महाद्वार सुद्धा आहे, ते सुद्धा बघण्यासारखं आहे. तिकडे तुम्ही बघू शकता इथे एक मंदिर आहे. सो मंदिरातून आता आपण निघतोय. सो इकडनं सरळ पुढे गेला की महाद्वार आहे आणि परतीच्या प्रवासाकडे निघतो, कारण महाद्वार इथनं खूप दूर आहे. तर दुपारचे 2:30 वाजलेत आणि तुम्ही धुकं बघू शकता. सो मंदिरात दर्शन घेऊन त्याच्या थोडं पुढे गेलं की महाद्वाराकडे रस्ता होता. आपण महाद्वाराकडे नाही गेलो कारण आपल्याला परत परतीच्या प्रवासाला पण लागायचं आहे आणि गड उतरून आपल्याला घरच्या रस्त्याला पण जायचं आहे. सो आपण परत आता निघालोय.
समोर आपल्याला बघायला मिळतो तो टकमक टोक आहे आणि जी खाली नदी वाहते ती दर्या नदी आहे. अप्रतिम व्ह्यू आहे आणि हा जर व्ह्यू मिस केला असता तर खरंच हा ट्रेक अपूर्ण राहिला असता. आणि आता आपण चिलखती बुरुजावर उभे आहोत पश्चिमेकडील. सो बुरुज बघून सुद्धा आपला झालेला आहे. फोटोज वगैरे खूप काढले आम्ही, खूप धमाल केली. काय रे, कसं वाटलं?
चांगला.
बस चांगलं वाटलं. अजून काय, कसं होतं व्ह्यू, कसा होता गड, कसा होता?
चांगला.
परत येणार आहे ना इथे?
हा.
आपण दादाला विचारूया, दादा कसं वाटला हा ट्रेक तुला?
येस, मस्त होता, खूप छान आहे, खूप मोठा ट्रेक आहे आणि आम्ही परत येणार आहे इथे, स्टेसाठी येणार आहे, कारण की हा खूप मोठा ट्रेक आहे.
आणि जर तुम्ही येणार असाल स्टेसाठी किंवा टेंट वगैरे तर मग तुम्ही हिवाळ्यात येण्यासाठी प्रिफर करा, कारण ते बेटर राहील आणि खूप सुंदर आहे. तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा या गडाला. सो फायनली दुसरा टप्पा आपण पार केलाय आणि आपण किल्ला उतरतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा काही फीडबॅक असेल, काही प्रतिसाद असेल तर नक्की आम्हाला सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रोहित पाटील ब्लॉग्सला अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच भेटूया आपण पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.